नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस संदर्भात कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत त्याचीच माहिती थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग जाऊया व्हिडिओकडे. यामध्ये पहा, एक एक करून आपण माहिती बघतोय. मुंबई सी पी जर आपण पाहिलं तर दोन लाख चौतीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशीपेक्षा जास्त अर्जसंख्या या ठिकाणी झालेली आहेत. प्लसचं चिन्ह आपण या कारणाने देतोय की क्षणोक्षणी विद्यार्थी फॉर्म भरताय म्हणून अर्जाची संख्या ही आता वाढत चाललेली आपल्याला दिसते आणि विशेषतः झपाट्याने ती सध्या वाढत आहे. नागपूरमध्ये जर आपण पाहिलं सी पीमध्ये तर तीस हजार सातशे सतरापेक्षा जास्त अर्जसंख्या झालेली आहे. त्यानंतर पुणे सदुसष्ट हजार तीनशे सहापेक्षा अर्ज या ठिकाणी गेलेले आहेत. कारागृह विभाग जर आपण पाहिला तर कारागृहामध्ये नागपूरमध्ये आहेत पासष्ट हजार सहाशे छप्पन्नपेक्षा जास्त अर्ज, पुण्यामध्ये आहेत ऐंशी हजार दोनशे पस्तीसपेक्षा जास्त अर्जसंख्या. नंतर एस पी जर आपण पाहिलं तर एस पी भंडारा तीन हजार सहाशे पन्नासपेक्षा जास्त, एस पी जालना सात हजार सहाशे शहाण्णव प्लस, त्यानंतर एस पी धुळे सात हजार आठशे पंचेचाळीस प्लस, एस पी छत्रपती संभाजीनगर दोन हजार सहाशे अठ्ठेचाळीस plus. S R P F जर पाहिलं आपण गट क्रमांक सहा तर सतरा हजार दोनशे चौपन्न, त्यानंतर गट क्रमांक तेरा नऊ हजार आठशे शहात्तर, त्यानंतर गट क्रमांक पंधरा तीस हजार सातशे चौतीस आणि गट क्रमांक वीस पासष्ट हजार पाचशे एकसष्ट अर्ज संख्या या ठिकाणी झालेली आहे. तर पोलीस भरतीसाठी अत्यंत अशी उपयुक्त पुस्तके मार्केटमध्ये अवेलेबल झालेली आहेत. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची विठ्ठल राऊतवार सरांची ही पुस्तके आहेत. तुम्हाला ग्राउंडसोबत लेखी परीक्षेची सुद्धा तयारी करायची आहे, कारण की मेरिट हे ग्राउंड प्लस लेखीच्या भरोशावर लागत असतं. म्हणून जर तुम्हाला परीक्षेची तयारी करायची तर ही पुस्तके तुम्ही खरेदी करू शकता जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन. यामध्ये पोलीस भरती मराठी शब्दसंग्रह, पोलीस भरती संपूर्ण मराठी व्याकरणची नोट्स, पोलीस भरती नोट्स वाहन चालक तांत्रिक आणि पोलीस भरती वाहन चालक एकोणऐंशी प्रश्नपत्रिका संच, चारही पुस्तकांचा समावेश आहे. जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन ही पुस्तके तुम्ही खरेदी करू शकता. याचा उपयोग तुम्हाला लेखी परीक्षेमध्ये होणार आहे.